असं करून घ्यायचं.
किती सहा बाय सहाच आहे हा?
नाही, आता सगळ्यांना लक्ष ठेवा इथं, बरोबर आहे. हे बघा, हे पुरुषोत्तम वायाळ यांनी याचा शोध, यांची अपॉइंटमेंट घेतली आपण. एस पी सर आणि ते दोघं जण बार्शीला येणार आहेत. जसं पंढरपूरला झाला, तुम्ही त्या पंढरपूरला आलता, ठीक आहे, पंढरपूरला झाला कार्यक्रम. तर यांनी हा शोध लावलाय की साधारणतः असा खड्डा येतो, काही चालतात. शक्यतो याच्यामध्ये त्याचं माती होऊ नये असा प्रयत्न करा, तुम्ही जमलं असं तरी चालतं. सहा बाय सहा कमीच घ्यावा, कमीत कमी. जास्तीत जास्त तुम्ही किती मोठा घ्याल तेवढा काही प्रॉब्लेम नाही. आता घेतलाय कसं मी, हा माझा सगळा उतार इकडं आहे खाली आणि नशिबानं माझं बोरवेल इथं आहे आणि प्लस मला ही बाकी करायचं.
नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे, आपण पाहताय G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण जर पाहिलं असेल तर बळेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आपण. आपल्या बरोबर डेरे साहेब आहेत, तसंच डीवायएसपी आहेत अ, अ, नाना ग- अ, कदम सर. बार्शी तालुका पोलीस स्टेशन आयोजित मिशन विकसित गाव अभियान असं एक अ, योजना राबवत आहेत. सर, ही योजना काय आहे आणि कशा प्रकारे राबवायचं आणि अ, पोलीस प्रशासनाचं ह्याच्यामध्ये कशा प्रकारे वर्क असणार आहे, थोडंसं ड्रिपमध्ये सांगा.
अ, माननीय पोलीस अधीक्षक सर सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून विकसित ग्राम योजना ही अ, योजना चालू केलेली आहे. त्याच्यानुसार अ, आजचा सुरुवातीचा टप्पा म्हणजे की पोलीस पाटलांची आज मिटिंग आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस खात्याचा रोल असा आहे की पोलीस पाटील हा गाव लेवलला काम करत असतो आणि त्यामुळं अ, गावातील प्रत्येक मॅन टू मॅन त्यांचं कॉन्टॅक्ट असतं. तसेच गावची भौगोलिक भौगोलिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती त्यांना पूर्ण नॉलेज असतं आणि भौगोलिक परिस्थितीनुसार की तिथलं उत- पीक उत्पन्न कोणतं येतं या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी नाना कदम साहेबांनी आज अ, मार्गदर्शन केलेलं आहे. त्यासाठी मिटिंग आयोजित केली होती. तसेच अ, त्या यो- योजनेचा एक टप्पा म्हणून अम, अ, ह्याच्यासाठी अ, आरोग्य शिबिर, त्याच्यानंतर अ, तंटामुक्ती गाव योजना, ह्या योजना अ, टप्प्याटप्प्यात आयोजित करण्यात आलेल्या आहेत.
बरं, काय वाटतं म्हणजे हे योजना चालू केल्याच्या नंतर किंवा ह्याच्यामध्ये एंटर केल्याच्या नंतर अ, काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं जनरली?
सगळ्यात महत्त्वाचं की लोक जर शेतीकडे वळलेत तर जे अ, चुकीच्या गोष्टी करणार आहेत, काही काम करत नसतात, गुन्हेगारीचं प्रमाण कमी होण्यास मदत होईल. या पोलीस खात्याचा तेवढाच उद्देश आहे जास्तीत जास्त.
पाहिलं असेल की पोलीस प्रशासनाचा अ, फायदा ह्याच्यामध्ये काय आहे किंवा हे का आयोजित करण्याचं कारण आहे की जनरली जे अ, टवाळखोर आहेत त्यांना बुद्धी अ, वेगळ्या ठिकाणी जाते आणि जर असं जर बिझी राहिले माणूस तर अ, थोडासा क्राईमचा किंवा बाकीचा विषय जो डोक्यामध्ये येणार आहे तो कुठंतरी येणार नाही. आणि आपण भारत अ, भारत हा कृषी प्रधान प्रधा- प्रधान देश आहे आणि त्याच्यामध्ये आपण राहतो, तर शेतीला प्राधान्य का नाही आणि शेती विकसित का व्हायला नाही पाहिजे या संदर्भात हा मेनली अ, जे की आपले एस पी साहेब आहेत, कुल कुलकर्णी साहेब यांनी हा प्रोजेक्ट राबवलेला आहे. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने देखील अवलंब केलेला आहे. आपल्या बरोबर अ, नाना कदम आहेत, डीवायएसपी झालेले आहेत, निवृत्त आहेत आता. नाना, काय म्हणजे प्रोजेक्टचं कशा प्रकारे हा विकसित झालेला आहे आणि काय काय फायदे आहेत?
येस, सर्वात महत्त्वाचं, आपला भारत देश किंवा महाराष्ट्र राज्य हे कृषीप्रधान राज्य आहे आणि या भारताला आणि महाराष्ट्राला जर जगात महासत्ता बनवायचा असेल, समृद्ध करायचा असेल तर ग्रामविकास आणि कृषी विकास झाला तरच आपला महाराष्ट्र आणि भारत समृद्ध होईल. आणि यासाठी माननीय पंतप्रधान असतील किंवा माननीय मुख्यमंत्री हे गेली अनेक वर्षे यावरती काम करत आहेत. या अनुषंगानं आमचे नूतन पोलीस अधीक्षक ज्यांनी आता पदभार स्वीकारला पाच ते सहा महिन्यापूर्वी, एक संवेदनशील व्यक्तिमत्व ज्यांना कृषी आणि ग्रामविकासाचं अतिशय एक वेगळा छंद त्यांना आहे आणि त्यांना असं वाटतं की या पद्धतीनं जर मी ग्राम आणि कृषी विकास जर केला तर गावातील गुन्हेगारी असेल किंवा अन्य वादविवाद असतील याला बऱ्यापैकी आळा बसेल आणि एक समाजाभिमुख पोलिसिंग नावाचा प्रकार महाराष्ट्रामध्ये उदयाला येईल. हे आज सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे की माझा विश्वास हा पोलिसांवरती आहे. मग हे करायचं असेल तर वैयक्तिक त्या लाभाच्या गोष्टी जर आपण राबवल्या तर समाजाचा त्याच्यामध्ये सहभाग होतो, असं एक आम्हाला चरित्र लक्षात आलं. आणि गेल्या पाच ते सहा महिन्यापूर्वी आम्ही त्याच्यावरती विचारविनिमय केला. महाराष्ट्रातले काही शेती तज्ज्ञ आम्ही एकत्रित केले आणि त्यांना विचारलं की आपल्याला किमान सोलापूर जिल्ह्याचा जर आपल्याला कृषी विकास करायचा असेल तर इथल्या भौगोलिक परिस्थिती अनुसार जी वेगवेगळी पिकं घेतली जातात त्या वेगवेगळ्या पिकांचं असलेलं यील्ड, जमिनीची झालेली नादुरुस्ती हे दुरुस्त करण्यासाठी काय करावं लागेल. आणि असा एक प्रोजेक्ट तयार झाला की त्याला थोडक्यात शास्त्रीय भाषेमध्ये आपण असं म्हणू शकतो की सेंद्रिय कर्ब वाढवणारं, पाणी आणि जमिनीचं पीएच नियंत्रण करणारं, ईसी नियंत्रण करणारं आणि याद्वारे आपल्या उत्पादनात भर घालणारं असे हे तंत्रज्ञान विकसित केलं. मी सेवानिवृत्त होण्यापूर्वी जवळपास सतरा वर्षापासून या शाश्वत कृषी विकास आणि ग्रामविकासासाठी कार्य करत आहे आणि मला बऱ्यापैकी याच्यातलं काही वेगवेगळ्या गोष्टींची उपलब्धता झालेली होती आणि ती सगळी उपलब्धी मी आज आपल्याकडे दिलेली आहे. या मिशन विकसित गाव अभियान असं याला नाव देण्यात आलं. त्याच्यामध्ये पाच ते सहा प्रकार आहेत. एक जलसंधारण आहे, शाश्वत कृषी विकास आहे, त्याचबरोबर हरित वारी नावाचा वृक्ष संवर्धनाचा प्रयोग आहे, त्याचबरोबर गुन्हेगारी मुक्त गाव, त्याचनंतर आपलं आरोग्य शिबिर, असे वेगवेगळे प्रोजेक्ट आपण त्याच्यामध्ये राबवतोय. पहिल्या फेजमध्ये प्रत्येक जिल्ह्यातील पोलीस स्टेशनच्या वतीनं पाच पाच गावं, किमान पाच गावं ही त्या पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी आणि इतर कर्मचाऱ्यांनी दत्तक घ्यायची आहे. आणि ही दत्तक घेतल्यानंतर त्या गावातला मुख्य जो कणा असतो लोकांशी सहभाग देऊ शकणारा तो असतो पोलीस पाटील.
आणि ही सगळी उपलब्धी, आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे कृषी व्यवस्था जर विकसित करायची असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला तंत्रज्ञानाची गरज आहे, तंत्रज्ञाची गरज आहे आणि ती उपलब्धी या निमित्तानं झालं. मी मगाशी आपल्याला म्हणालो की पोलीस खात्यामध्ये आज जवळजवळ दीड ते दोन हजार कर्मचारी आमच्याकडं उपलब्ध आहेत. आमचे पोलीस पाटील अकराशे उपलब्ध आहेत. अशा प्रकारे चार ते पाच हजार लोक ज्यावेळेस या सोलापूर जिल्ह्याच्या कृषी व्यवस्थेवरती काम करतील त्यावेळेस निश्चित ही कृषी व्यवस्था बदलल्याशिवाय राहत नाही. पण नुसती बदलायची म्हटलं तर याच्यामध्ये काय नेमकं आहे, तर आमच्याकडं जवळजवळ सर्व फळपिकांचे, त्याचबरोबर कडधान्य, तृणधान्य, ऊसाचे शेड्यूल तयार आहेत की ज्या शेड्यूलच्या माध्यमातून आम्ही त्यांचं उत्पादन वाढवू शकतो आणि अतिशय अल्प खर्चामध्ये, आणि ते सगळं आम्ही विकसित केलेलं आहे. त्याचे प्लॉट्स तुम्हाला पाहायला मिळतील. इथं सुद्धा आता आपण त्या ठिकाणी उभारलो होते. दुसरा मुद्दा महत्वाचा, जलसंधारण संदर्भामध्ये गेल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे खूप मोठी क्रांती झाली, परंतु ती क्रांती होत असताना वैयक्तिक लाभाची मी म्हटल्याप्रमाणे जलतारा प्रकल्प नावाचा हा प्रकल्प आहे. हा पुरुषोत्तम वायाळ नावाच्या जलनायकाने हा शोधलेला आहे. साधारणतः सहा बाय सहाचा एक खड्डा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये फक्त दगड भरायचे. दगड भरल्यानंतर पावसाळ्यामध्ये येणारं पाणी, पावसाचं असेल किंवा इतर ठिकाणचं, हे चार ते पाच लाख लिटर पाणी या जमिनीमध्ये मुरतं आणि त्याचा स्रोत सगळ्या जमिनीमध्ये उपलब्ध होतो. आणि ज्या वेळेस तुमच्याकडं गोड्या पाण्याचा स्रोत तुमच्या इतर पाण्याला लाभतो त्यावेळेस त्या पाण्यात असलेले क्षार, इतरही काही विषारी घटक हे दुरुस्त होऊ शकतात. अशा प्रकारचा हा जलतारा प्रकल्प, हा प्रकल्प आता गेल्या दोन तीन महिन्यापासून आपण सुरू केलेला आहे आणि भविष्यामध्ये आता ह्या तालुक्यामध्ये आपण राबवतोय. आणि त्यासाठी आज पोलीस पाटलांची आपण ही कार्यशाळा आज इथे आयोजित केली होती आणि बऱ्यापैकी सगळे पोलीस पाटील या ठिकाणी उपलब्ध आहेत.
मला एक मेनली प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. आपण कृषी प्रधान देशामध्ये राहतो, परंतु अ, जसं पाहिजे असं अ, शेतकऱ्यांना कृषीबद्दल किंवा शेतीबद्दल माहिती ही मिळत नाही किंवा ते अवगत करत नाहीत. काय फरक वाटतो? म्हणजे आपण पाहिलं असेल की अ, पारंपरिक शेती प्रत्येक जणच करतो, परंतु जशी करायला पाहिजे तशी शेती करत नाहीत आणि त्याचे बरेच अ, तोटे हे अ, सर्वांच्याच निदर्शनाला येतात. परंतु कुठंतरी सुरुवात करायला पाहिजे होती. तसं तुम्ही म्हणल्यासारखं की तुम्ही अ, बऱ्याच गोष्टी बारकाव्याने करता, तसं अ, सुरुवात करायला पाहिजे असे तुम्ही सुरुवात करता असं कुठेतरी म्हटलं जातं.
ठीक, सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या प्रश्नाचं पहिलं उत्तर असेल की तंत्रज्ञानाच्या अभावी केलेली शेती ही आपली तोट्यात जाते, हा पहिला मुद्दा. तंत्रज्ञान उपलब्ध आहे का? तर निश्चित उपलब्ध आहे, परंतु ते तंत्रज्ञान पोहोचवण्यासाठी आवश्यक असलेली व्यवस्था आपल्याकडे उपलब्ध नव्हती. म्हणून मी मगाशी सांगितलं की आम्ही हा विचार केला की जर आम्ही तीन ते चार हजार लोक आम्ही सगळे जर त्या गावामध्ये पोहोचलो, गावागावात पोहोचलो तर तंत्रज्ञान त्यांच्या बांधापर्यंत पोहोचेल. म्हणजे आता व्यवस्था आपल्याला कशाची करायची आहे, तर सगळ्यात महत्वाची तंत्रज्ञ लोकांची जी आपल्याकडे उपलब्ध आहे, प्रशिक्षकांची उपलब्धी आहे, हा सगळ्यात पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा मानसिकता. शेतकऱ्याची मानसिकता खूप आज वेगळ्या एका संक्रमण अवस्थेतनं चाललेली आहे, कारण वेगवेगळे त्याला कारण आहेत. वाढलेला खर्च असेल, मिळणारा भाव असेल, निसर्ग चक्र बिघडलेलं आहे, उत्पादन खर्च वाढत आहे आणि सगळं ज्यावेळेस बघते त्यावेळेस तो थोडासा नाराज होतो आणि नाराज झालेल्या माणसाला परत सकारात्मक करणं ही खूप गोष्ट अवघड असते आणि त्यामुळं कदाचित तो एक मोठा तोटा या निमित्तानं आपल्याला महाराष्ट्राला किंवा भारताला भेडसावत आहे. तर ही चळवळ ज्यावेळेस सक्सेस कशी स्टोरी तयार होते, तर गावातले सक्सेस लोक ज्यावेळेस एकत्र येतील, जसं आता आमच्याकडे सांगितलं की इथं सुर्डीला रोज संध्याकाळी त्यांच्याकडे एक बैठक होती त्यांच्या टीमची, तिथल्या सगळ्या गटाची, आणि ते रोज विचार करतात की आम्हाला काय करायचं. मग हे कधी साध्य होतं? ज्यावेळेस त्या घटकाला वाटतं की माझा विचार करणारे कोणतरी माणसं आहेत, त्यावेळेस समाज सगळा एकत्र येतो आणि ती गोष्ट आम्ही या ठिकाणी करतो. त्यामुळं हे झालं नाही ते कसं झालं हा विषय आपण घेण्यापेक्षा जे चांगलं करू शकतो त्याच्यावरती मी जास्त भाष्य करतो, हे माझं उदाहरण आहे.
आपण पाहिलं असेल की आपल्याच भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी आहे त्या वर्गाला मुलगी देखील देण्याचं नाकारलं जातं. हा देखील अ, सत्तेकडून नाकारला नाही पाहिजे. आणि जर आपला प्रकल्प आणि जर आपली ही योजना सर्वांपर्यंत चांगल्या शेतकऱ्यापर्यंत गेली आणि प्रत्येक शेतकरी जर सक्षमपणे चांगल्या पद्धतीने उभा राहिला तर शेतकरी नवरा पाहिजे असं कुठंतरी म्हटलं जाईल. आणि हे म- मन सत्यात उतरवणं हे तुमचं काम आहे, तुमच्यासारख्या लोकांचं काम आहे. ज्या लोकांना शेतकरी शेतीचं नॉलेज नाहीये आणि ज्यांना शेती चांगल्या पद्धतीने करायची आहे त्यांनी नक्कीच यामध्ये सहभाग नोंदवा. आज जर पाहिलं असेल तर सर्व पोलीस पाटील या ठिकाणी आहेत आणि प्रत्येकाच्या गावामध्ये याचं जे काही इन्फॉर्मेशन असेल ते आपल्यापर्यंत पोहोचणार आहे आणि त्याचा नक्की लाभ घ्यावा हे देखील या निमित्ताने मी सांगतो. कॅमेरामॅन सर मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Balewadi.